भारतीय लोकशाही व्यवस्थेमध्ये खरं म्हणजे एक चालनाकृत राज्यव्यवस्था नाही आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या दृष्टीने काही गोष्टी आलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल आपल्याला काही सविस्तर सांगता येईल का?
हम्म. भारतीय संविधानानं सत्तेचं एक केंद्रीकरण होऊ नये याच्याबद्दलची काळजी घेतलेली आहे. मग ती विशेषतः संविधानाच्या बाबतीत तर ती झालेलीच आहे. म्हणजे या संविधानाचे कलमं तयार करण्याचा किंवा संविधानामधले कायदे तयार करण्याचा अधिकार एका घट एका गोष्टीला दिला, तो म्हणजे संसदेला दिला. संसदेत कायदे तयार होतील. मग आता ते कायदे संसदेत तयार झाले, राबवणारी व्यवस्था पण संसद केली आहे का? नाही. तर तिथं राबवणारी व्यवस्था कार्यपालिका असेल, म्हणजे प्रशासन, पोलीस यंत्रणा ह्या सगळ्या बाजू भूमिका भूमिका पार पाडणारी जी काही कार्यपालिका आहे ती काय करेल, संसदेनं तयार केलेला कायदा राबवण्याचं काम करेल. आता त्याचा अर्थ लावण्याचं काम त्यांच्याजवळ दिलंय का किंवा या दोन्हींच्याकडं? नाही. तर न्यायव्यवस्था या कायद्यांचा अर्थ लावेल. पुन्हा आणखी एक गोष्ट, जर कायदा संसदेनं तयार केलाय, कार्यपालिका ती राबवते आणि ती राबवत असताना व्यवस्थित राबवला जात नसेल आणि लोकांना जे अपेक्षित आहे ते तिथं मिळत नसेल तर त्याचा दाद ते संसदेत मागतात का? ते त्याचा दाद न्यायव्यवस्थेकडे मागतात. म्हणजे सं या शक्तींचं किंवा ही जी शक्ती आहे त्या शक्तीचं असं विभाजन केलं, ती एक हाती ठेवलेली नाही. संसद, कार्यपालिका आणि न्यायव्यवस्था यांच्यामध्ये तिचं विभाजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ते भरमसाठ पद्धतीनं दिलेलं नाही, तर त्याच्यामध्ये मर्यादा पण दिली या तिन्ही गोष्टींना. त्यासोबतच त्यांच्यामध्ये संतुलन व्हावं अशी सुद्धा भूमिका आहे. तर सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये अशी भूमिका या संविधानाची आहे.